जेव्हा जेव्हा कुठल्याही ब्रँडवरती ऑफर असते तेव्हा मी सनस्क्रीन स्टॉक करून ठेवतेच, कारण it is very important. हा जास्ती पिगमेंटेड आहे, हा मी वापरते. हे अंडर आईज कवर करायला नार्स म्हणून एक खूप पॉप्युलर ब्रँड आहे, त्याचं मी वापरत होते, पण ते मी टॅक्सीमध्ये हरवलं. मी अजूनही थोडासा ट्रेडिशनल वेनी मेकअप करते, कारण आजकाल क्रीम बेस सगळं मिळायला लागलेलं आहे, पण तरी मला स्टिक्स आवडतात. सो सो ह्याच्यात गंमत अशी आहे की त्याला एक तुम्हाला दिसेल विंग काढण्यासाठी त्यांनी एक असा स्टॅम्प दिलेला आहे. हे माझ्या बहिणीने मला पाठवलं आहे आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे. हे क्रीम आयब्रो फिलर आहे आणि हे माझ्या सेटवरच्या पाऊचमध्ये असतंच, कारण ही ऑल इन वन किट आहे. नमस्कार, itsmajja मराठीच्या what's in my makeup pouch या सेगमेंटमध्ये मी शर्वरी लोहोकरे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सो आज मी इथे एक माझं मेकअपचं प्लॅटर मांडून ठेवलेलं आहे आधी, कारण मागे एका इंटरव्ह्यूमध्ये मी सांगितलं होतं की जे माझे मेकअप प्रॉडक्ट्स आहेत तर प्रत्येक प्रॉडक्टचे दोन ते तीन म्हणजे सेम प्रॉडक्ट्स माझ्याकडे असतात. तर आज ते काय काय आहेत तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सो जनरली मी आता खूप लांबून येते शूटिंगसाठी आणि मी माझा मेकअप टॅक्सीमध्येच करते, कारण माझ्याकडे ऑलमोस्ट एक तासभर असतो. हे मी आत्ताच सुरू केलं आहे, कारण मला एक अर्धा तास जास्त मिळतो झोपायला आणि झोप खूप महत्त्वाची असते. सो मी टॅक्सीमध्ये मेकअप करते आणि वर्षानुवर्ष आता मेकअप करत असल्यामुळे अंदाज येतो, म्हणजे त्याच्यासाठी येलो लाईटची गरज नाही पडत. So I start with moisturiser. हे माझ्या डर्मॅटनी मला दिलेलं आहे, ते मी एका वेगळ्या बॉटलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे बॉटल, मी तुम्हाला दाखवते. अशी प्रेस केली की वरून क्रीम येतं. सो ही एक बॉटल आहे मॉइश्चरायझरची. त्याच्यानंतर प्रायमर जो खूप गरजेचा आहे. फक्त प्रायमरच्या बाबतीत बरेचदा ह्या चुका होतात की तुम्ही प्रायमर लावल्यानंतर इमिजिएटली त्याच्यावरती सनस्क्रीन किंवा दुसरं एखादं क्रीम अप्लाय करता. तर प्रायमर लावल्यानंतर किमान एक दोन ते तीन मिनटं, मिनिमम दोन ते तीन मिनटं तरी तुम्हाला थांबायला पाहिजे तो सेट होण्यासाठी. सो हे दोन प्रायमर्स आहेत मार्स या ब्रँडचे, हे मी वापरते. सनस्क्रीन, माझं घरातलं कपाट उघडलं तर जेव्हा जेव्हा कुठल्याही ब्रँडवरती ऑफर असते तेव्हा मी सनस्क्रीन स्टॉक करून ठेवतेच, कारण it is very important. फक्त सनस्क्रीन घेताना सुद्धा त्याच्यात काय काय आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे. रँडमली कुठलंही सनस्क्रीन उचलू नका, कारण आजकाल रील्स बघून आपण you know हा ब्रॅ ब्रँड पॉप्युलर आहे, हे चांगलं आहे सध्या, हे ट्रेंडिंग आहे म्हणून उचलतो. पण ते न करता तुमच्या डर्मॅटला विचारा आणि मगच ते सनस्क्रीन घ्या.
Then comes, आता मेकअपला सुरुवात करताना कलर करेक्टरनी सुरुवात करते. सो हा ऑरेंज कलर करेक्टर आहे, हा स्विस ब्युटी ब्रँडचा आहे. त्याच्या आधी माझ्याकडे हाऊस ऑफ मेकअपचा होता, तो पण खूप छान होता आणि हाही खूप छान आहे. हा जास्ती पिगमेंटेड आहे, हा मी वापरते. हे अंडर आईज कव्हर करायला किंवा डार्क स्पॉट्स काही असतील ते कव्हर करायला आपण वापरतो. त्याच्यानंतर मी आत्ताच एक नवीन पी ए सीचं हे स्टुडिओ एच डी फाउंडेशन घेतलं आहे. याच्या आधी मी नार्स म्हणून एक खूप पॉप्युलर ब्रँड आहे, त्याचं मी वापरत होते, पण ते मी टॅक्सीमध्ये हरवलं आणि आता मी ह्याच्यावरती शिफ्ट झाली आहे. पण हे पण तितकंच चांगलं आहे आणि खूप बजेट फ्रेंडली आहे. Then comes cutting. So मी स्टिक्स वापरते. मला मी अजूनही थोडासा ट्रेडिशनल वेनी मेकअप करते, कारण आजकाल क्रीम बेस सगळं मिळायला लागलेलं आहे, पण तरी मला स्टिक्स आवडतात. सो हा मला आता इथे नाव नाही दिसत आहे. सो ही नवीनच आहे आता स्टिक ही मी घेतली. हां, काहीतरी सनी लिओनीचा <laughs> ब्रँड आहे हा, ती प्रमोट करते. सो हा ब्रँड आहे आणि ही एक जुनी एक माझ्याकडे स्टिक आहे. त्याच्यानंतर येस, ब्लश. तर हे क्रीम ब्लश मी पहिल्यांदाच घेतलेत. हे मी रुचा जी आहे, म्हणजे मायाचं कॅरेक्टर जी करते, तिच्याकडनं मी बरेचदा टिप्स घेत असते. सो तिने तिला मी क्रीम ब्लश यूज करताना पाहिलं होतं, तर मी हे दोन घेतले होते. एक पीच कलर आहे, एक थोडा पिंकिशमध्ये आहे. आणि हे मला रुचानीच गिफ्ट केलं होतं. सो हे दिसताना तुम्हाला आता थोडंसं पिंकिश त्याच्यावर टिंज दिसत असेल, तर हे ॲक्च्युली ब्लॅक आहे आणि जेव्हा तुम्ही ते स्प्रेड करता तेव्हा ते पिंक होतं. सो त्याला डार्क मॅजिक असंच त्याचं नाव आहे. खूप इंटरेस्टिंग प्रोडक्ट आहे हा. P H So अच्छा, रुचाने मला सांगितलं की पी एच ब्लश असं त्याला म्हणतात.
P H blush.
ओके, सो हे दोन प्रोडक्ट्स मी वापरते आणि त्याच्यानंतर लूज पावडरनी मेकअप सेट करते. आणि yes, of course makeup set करताना त्यात मी जनरली मी आधी पावडर लावून घेते, पाच मिनटं थांबते, कारण माझी खूप ऑइली स्किन आहे, त्याच्यामुळे ती पावडर छान ॲब्झॉर्ब झाली की त्याच्यानंतर मग मी कन्सिलर वापरते. बरेचदा मी कन्सिलर वापरत सुद्धा नाही, पण कन्सिलरनी एक चांगला फिनिश येतो, तुमचं जे कॉन्टोरिंग असतं ते खूप हायलाईट होतं नीट चांगल्या पद्धतीने. सो त्याच्यासाठी मी हा निक्स म्हणून ब्रँड आहे त्याचा कन्सिलर वापरते. आणि आत्ता मी कुठे गेलो, पी ए सीचा पण हा एक कन्सिलर घेतला, हा पण खूप छान आहे. तर हा पण चांगला आहे, हा पण मी वापरते मधून मधून.
आता हे सगळं झाल्यानंतर येस, आय शॅडो. सो ह्या माझ्याकडे तीन आय शॅडो पॅलेट्स आहेत. ह्याच्यातली ही मला रुचानी दिलेली आहे, सो जास्ती करून मी हीच वापरते. आणि ही मला ताईनी दिली होती. ह्याचा पण मी मधून मधून वापर करते. आता ह्याच्यातल्या ज्या शेड्स आहेत त्या बघून मला जरा भीतीच वाटली होती की मी कधी वापरणार, पण अगेन रुचानी मला शिकवलं की त्या कशा कंबाईन करायच्या. शी बिंग अ पेंटर, तिला खूप छान ते जमतं, त्यामुळे तिच्याकडनं मी टिप्स या घेतच असते. आणि ही एक शेड आहे. सो आय शॅडो, आणि ज्याच्यात माझा सगळ्यात जास्ती वेळ जातो आणि जे माझ्यासाठी खूप महत्त्वाचा पार्ट आहे मेकअपमधला, तो म्हणजे माझा लायनर. सो मी अजूनही ट्रेडिशनल वेनीच मेकअप करते, सो मी अजूनही केक लायनरच वापरते. मला अजून जेल लायनर्स जमत नाहीत फारसे. हे जे पेन लायनर्स असतात हे मला जरा इंटरेस्टिंग वाटतात, कारण त्याला एक छान पॉइंट असतो आणि त्याला जी विंग काढायची असते तर त्याच्यासाठी ते फार हेल्पफुल ठरतं. आणि हा स्विस ब्युटीचाच आहे लायनर. सो ह्याच्यात गंमत अशी आहे की त्याला एक तुम्हाला दिसेल, विंग काढण्यासाठी त्यांनी एक असा स्टॅम्प दिलेला आहे. सो हे मी आत्ताच घेतलंय आणि अजून जरा मला ते जमत नाहीये, कधी वर जातो कधी खाली येतो, तर जरा अंदाज येत नाहीये, पण it is very helpful. तर हे मी आत्ता घेतलंय. मस्कारा, अगेन मस्कारा मी वेगवेगळे मी घेतच असते. येस, फायनली फाउंड it. हा मी बेनिफिटचा आत्ता मस्कारा घेतला होता, तो खूप छान आहे. लाईट ऑन your eyes, कारण आम्ही बारा बारा तास मेकअप ठेवतो, तर त्याच्यामुळे इव्हेंच्युअली ना असे डोळे जड वाटायला लागतात मस्कारामुळे, कारण सतत मधून मधून लावणं होतं. आणि मंजिरीचं जे कॅरेक्टर आहे त्याच्यात तिचे डोळे हा खूप महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे ते एन्हॅन्स करणं is very important. So हे दोन आहेत. आणि आय शॅडो, आय शॅडो नाही सॉरी, आयब्रो फिलरसाठी हे माझ्या बहिणीने मला पाठवलं आहे. आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे, हे क्रीम आयब्रो फिलर आहे. आणि तुम्हाला ह्याचा कलर तुम्ही बघितलात तर it is more towards, म्हणजे आपण डार्क ब्राऊन किंवा ब्लॅककडे जनरली जातो, पण त्याच्यामध्ये ना एक ग्रेश टिंच आहे, तर ते खूप नॅचरल आयब्रोजकडे तुम्हाला नेतं. ओके, सो हे आहे माझ्याकडे. आणि मला हे मेन्शन करायला आवडेल की मला ना वेगवेगळे ट्रेंडिंग प्रॉडक्ट्स वापरायला किंवा घ्यायला खूप आवडतात. तर हा जो टिअर टिअर ब्रँड आहे हा खूप फेमस झाला होता, ट्रेंडिंग होता. तर माझी बहीण असते जपानला, तर तिला मी सांगितलं होतं की if possible माझ्यासाठी घेऊन ये. सो ती हे माझ्यासाठी घेऊन आली होती. आणि चिलाब म्हणून हा एक ब्रँड आहे, हा पण this is lavender matte powder. So हे बेसिकली जेल फॉर्ममध्ये आहे. सो आम्ही जेव्हा रिटच करतो तेव्हा बरेचदा कॉम्पॅक्ट्स वापरतो, पावडर असते ती, तर त्याचा थर एकावर एक एकावर एक बसत जातो आणि नंतर तो बरेचदा फाटतो मेकअप. तर हे खूप चांगलं आहे, तर ते पूर्ण तुमचं जे ऑइल आहे ते छान अब्झॉर्ब करतं. So it is good. आणि ह्याचं हे थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे, पण ह्याचं एक इंडियन व्हर्जन आहे मार्स ब्रँडमध्ये, तर ते पण तुम्ही घेऊ शकता. ब्लॉटर I guess असं काहीतरी नाव आहे त्याचं, that you can use. आणि हे माझ्या सेटवरच्या पाऊचमध्ये असतंच, कारण ही ऑल इन वन किट आहे. ब्रॉन्झर आहे त्याच्यात, ब्लश आहे, हायलायटर आहे आणि पावडर आहे. ओके, सो हे सगळं आहे माझ्या मेकअप पाऊचमध्ये. आणि घरी अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी वापरत नाही, पण आजकाल मी काय करते की ॲटलिस्ट त्या शफल करत राहते, कारण त्या निमित्ताने त्या वापरल्या जातात. कारण दरवेळेला कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरती, ब्रँडवरती ऑफर असतेच, त्यामुळे चला हे घेऊया ते घेऊया असं केलं जातंच. पण आता मी ते पण जरा बंद केलंय आणि आधीचे जे प्रोडक्ट्स होते ते पण आता मी वापरायला लागले. सो हा होता माझा मेकअप पाऊच सेगमेंट. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.